नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील NIT college समोर रोडवर वज्रेश्वर पाटालगत 1 ऑक्टोबर रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास 4 ते 5 जण अंधारामध्ये संशयित हालचाली करत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावर तात्काळ सदर ठिकाणी पोहोचत पंचवटी पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी सापळा रचत अजय कुंदे, जितेश फसाळे, कुणाल चौरे, रोशन गायकवाड, टिल्लू पवार यांना जेरबंद करत अधिक चौकशी केली असता रस्त्याने ये जा करणाऱ्यांची लुटमार करण्याचा त्यांचा इरादा असल्याचे सांगितले. सदर कामगिरी पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश सिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.